बारामती लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी आणि महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार या आज बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. सावंतवाडी येथून त्यांनी आपल्या दौऱ्याला सुरुवात केली. यावेळी ग्रामस्थांकडून सुनेत्रा पवार यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. सुनेत्रा पवार यांनी यावेळी आपल्या सामाजिक कार्याची सुरुवात याच परिसरातून केली असल्याचं सांगत ओढा खोलीकरणासारखे उपक्रम राबवल्याचा फायदा झाल्याचं नमूद केलं. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून अधिकाधिक प्रश्न मार्गी लागावेत यासाठी दुवा म्हणून मी काम करेल असं सांगतानाच मी जे काम हाती घेते ते पूर्णत्वाला नेते हे बारामतीकरांना ज्ञात असल्याचंही त्यांनी नमूद केलं. या दरम्यान सुनेत्रा पवार यांनी ग्रामस्थांच्या अडीअडचणीही जाणून घेतल्या.
महायुतीच्या सर्वच वरिष्ठांनी आणि आपल्या राष्ट्रवादी पक्षाने मला या बारामती मतदारसंघाची उमेदवारी देऊन जो विश्वास माझ्यावर टाकलेला आहे तो मी माझ्या कामातून नक्कीच सार्थ करून दाखवीन असा शब्द आपल्या सर्वांना मी देते. सुरुवातीला किमान बारामतीकरांना आणि सगळ्याच आजूबाजूच्या गावांना एवढा तर नक्कीच विश्वास आहे की मी माझ्या हातात काम घेतलेलं असतं ते नक्कीच पूर्ण करते.
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.